स्पर्धा परीक्षा, त्यामध्ये मुख्यतः M P S C. आज पुण्यामध्ये जे विद्यार्थी वयवाढीचा मुद्दा घेऊन आंदोलन करत आहेत ते त्यांचं बरोबर आहे. कसं, एक तर सरकार कुठलीही परीक्षा वेळेवर घेत नाही, वेळापत्रकानुसार घेत नाही, त्यामुळे लाखो विद्यार्थ्यांचं वय त्या परीक्षेला ते पात्र राहण्यास पात्र ठरत नाही. आजच्या घडीला महाराष्ट्रातील नाही, संपूर्ण देशातील तरुणांचं एकमेव करिअरचं माध्यम म्हणजे कुठलं राहिलंय तर ते राहिलंय स्पर्धा परीक्षा. आणि ती तरुणांची आजच्या घडीला शेवटची आशा झालेली आहे. त्यामुळे सरकारने कुठल्याही परीक्षेला वय वय हा विषय आता कमी करणे किंवा वय हा विषय आता वाढवून देणे काळाची गरज झालेली आहे. कारण आज देशामध्ये ज्या प्रमाणात लोकसंख्या वाढली, देशामध्ये शिकलेल्या तरुणांची संख्या ज्या प्रमाणात वाढली, त्या प्रमाणामध्ये सरकार रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देत नाही. करून दिल्या तरी त्या प्रमाणामध्ये त्या रोजगार त्यांच्या त्या शिक्षणाप्रमाणे, त्यांच्या गुणवत्तेप्रमाणे त्यांना ते रोजगार मिळत नाही, त्यांना तो रोजगार तेवढा आकर्षक वाटत नाही. त्यामुळे लाखो करोडो लोक तरुणांचा एकाच ओढा आहे, तो म्हणजे स्पर्धा परीक्षा. पण सरकार ही स्पर्धा परीक्षा एक तर पारदर्शक पद्धतीने घेतल्या पाहिजे, दुसरी गोष्ट म्हणजे या परीक्षा त्यांनी वेळेवर घेतल्या पाहिजे, तर तर तरुणांचा रोष सरकार प्रती राहणार नाही. सरकार प्रत्येक क्षेत्रामध्ये आज ढवळाढवळ करत आहे, मग ती M P S C असो किंवा जिल्हा निवड समिती असो किंवा अनेक भरत्या असो, या भरत्या पारदर्शक झाल्या पाहिजे. कारण या भरत्या तरुणांच्या शेवटची आशा, तरुणांच्या शिक्षणाची शेवटची आशा म्हणजे या भरत्या आहेत. कारण या जर भरत्या M P S C, U P S C, जिल्हा निवड समितीची जे काही भरती असतील, या जर भरत्या पारदर्शक पद्धतीने आणि वेळेवर जर होत झाल्या नसतील तर तरुणांचा शिक्षण व्यवस्थेवर किंवा शिक्षणावरला त्यांचा विश्वास उडेल आणि ते येणाऱ्या भविष्यातील पिढींना सांगतील की बाबा रे, आम्ही शिक्षण शिकून गलती केल्या, तुम्ही शिक्षण शिकू नका, असा ते संदेश देतील. त्यामुळे सरकारनं जर या सरकारला जर वाटत असेल समाज शिकला पाहिजे, समाज पुढे गेला पाहिजे, तर सरकारनं एकच काम केलं पाहिजे की स्पर्धा परीक्षेमध्ये पारदर्शकता आली पाहिजे, स्पर्धा परीक्षा वेळेवर झाल्या पाहिजे. धन्यवाद.